दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी नवी मुंबई पोलीस आयुक्तालयातील सायबर पोलीस स्टेशनला मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने आमचे सायबर ईओडब्ल्यूचे ए सी पी प्रेरणा कट्टे आमचे ए सी पी लांडगेसाहेब त्याच पद्धतीने सायबर पोलीस स्टेशनचे विशाल पाटील सेंट्रलचे सुनील शिंदे आणि त्यांच्या सर्व टीमने मिलेनियम बिझनेस पार्क तुर्वे या ठिकाणी तीन नंबरच्या बिल्डिंगमधील तिसऱ्या माळ्यावर छापा टाकला असता त्या ठिकाणी एक तीन कंपन्या फर्जी कंपन्या त्या ठिकाणी आढळून आलेल्या आहेत या ठिकाणी साधारणतः सत्त्याण्णव मुलं मुली हे काम करत होते या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांना व्हॉट्सअपद्वारे कॉल करून त्यांना शेअर ट्रेडिंगमध्ये पैसे गुंतवण्याचा आमिष दाखवून आणि त्यामध्ये मोठा परतावा मिळेल असा आमिष दाखवून त्यांना फसवण्यात येत होता तपस के है कि या ठिकाणी अधिक तपास केला असता असं निदर्शनास आलेलं आहे की या नागरिकांना फसवल्यानंतर यांची कडून जी काही रक्कम आलेली आहे ती काही म्यूल मध्ये जात होती एन सी सी आर पी पोर्टलवर आपण तपासला असता आतापर्यंत याबाबत एकतीस कंप्लेंट या, एक या अकाउंट बँक अकाउंटबाबत एकतीस कंप्लेंट आपल्याला मिळालेल्या आहेत त्याच्यामध्ये साधारणतः एकाहत्तर बँक खाती असून बारा कोटीच्या आसपास अफरातफर झालेली आहे यामध्ये छाप्यामध्ये आतापर्यंत आपण अडतीस मोबाईल एकवीस सी पी यू पाच लॅपटॉप पाच एस एस डी आणि एक जी एस एम सर्व्हर हे आपण या ठिकाणी जप्त केलेलं आहे mm -hmm. त्याच पद्धतीने हे जे कॉल सेंटर्स आहे हे दोन शिफ्ट मध्ये चालत होते डे शिफ्ट मध्ये सकाळी सहा ते नऊ हे भारतीय नागरिकांना शेअर ट्रेडिंगचा मध्ये जास्त परतावा मिळेल असा आम्ही दाखवून फसवणूक केली जात होती तर रात्री साडेसहा नंतर साडे तीन वाजेपर्यंत हे अमेरिकन नागरिकांना मायक्रोसॉफ्टच्या सॉफ्टवेअरमध्ये आलेल्या एरर काढून घेण्याकरता सेवा शुल्क साठी त्यांच्याकडून पैसे घेण्यात येत होते आणि त्याद्वारे त्यांची फसवणूक करण्यात येत होती आतापर्यंत या तपासामध्ये सतरा आरोपींना अटक करण्यात आलेली आहे या ठिकाणी ज्यावेळेस छापा टाकला त्यावेळेस आमच्या सायबर पोलीस स्टेशनला महाराष्ट्र सायबर यांच्या एक्सपर्टची मोठ्या प्रमाणामध्ये मदत झालेली आहे सर्व सिजर आणि पंचनामा करण्यामध्ये त्यांची आम्हाला या ठिकाणी मदत झालेली आहे त्याच पद्धतीने आमच्याकडे असलेले प्रायव्हेट सायबर एक्सपर्ट्स आहेत त्यांनी यामध्ये मोलाची मदत आम्हाला केलेली आहे या, के या गुन्ह्याचा तपास कोणी विशाल पाटील हे करत आहे धन्यवाद प्राथमिक तपासामध्ये यातील काही आरोपींवर बेंगलोर येथे एक गुन्हा दाखल असल्याचं समजलं आहे परंतु ज्यावेळेस एन सी सीआरपी पोर्टलवर आपण चेक केलं तर जवळजवळ एकतीस कंप्लेंट्स या एन सी सीआरपी पोर्टलवर आहे आता हा तपासाचा भाग आहे यामध्ये अजूनही काही अधिकचे गुन्हे दाखल असल्याची शक्यता यामध्ये नाकारता येत नाही